नमस्कार. mhasla तालुक्याच्या तमाम पेन्शनधारकांना ही सूचना माहिती आहे. जे pension लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान आपले हयातीचे दाखले घेतले जातात, परंतु यावर्षी घेतलेले नाही आहेत. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की दरवर्षी घेतात मग ह्या वर्षी का नाही घेतले, आमची योजना बंद होईल की काय होईल, कारण का अजूनपर्यंत का नाही घेतले, असे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. बरेच जण इन्क्वायरी करत आहेत, बरेच जण ऑफिसला तहसीलला पोचत आहेत. तर त्या सर्वांनासाठी ही माहिती आहे की दरवर्षी आपले नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी दरम्यान हयातीचा दाखला घेतला जातो, परंतु वरून आलेल्या अपडेटनुसार या या वर्षापासून आपला जो हयातीचा दाखला आहे हा वार्षिक वर्षाप्रमाणे घेतला जाणार आहे. म्हणजेच आपला वार्षिक वर्ष एक एप्रिल ते पुढच्या वर्षाच्या एकतीस मार्चपर्यंत असतो. तर त्या हिशोबाने आपले हे हयातीचा दाखला घेतला जाणार आहे. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे घेतलेले नाही आहेत त्यांचं पुढे एक एप्रिलपासून हयातीचे दाखले घेतले जाणार आहेत. त्यामध्ये जे अपडेट आहे नवीन ते अशा प्रकारचं आहे की आत्तापर्यंत जी एक हयातीची पावती घेऊन ते बँकेचे स्टॅम्प शिक्का मारून ती आपल्याला तालुका ऑफिसमध्ये जमा करणे होती, परंतु ती तर स्लिप आहेच, त्याचसोबत उत्पन्नाचा दाखलासुद्धा आता जोडणे राहील. अशा प्रकारची आत्तापर्यंतची माहिती आहे. नक्की कशा प्रकारचं असेल हे आपल्याला एक एप्रिलपर्यंत माहिती पडेल, परंतु उत्पन्न दाखल्याचा राहणार आहे. काहींना प्रश्न पडू शकतो की एखादा व्यक्ती पूर्णच अपंग आहे, मंदबुद्धी आहे, तर त्यांचं कशा प्रकारचं उत्पन्न असेल, तर त्यासंबंधित सुद्धा इन्स्ट्रक्शन येणार आहेत. त्यांचा झिरो उत्पन्नाचा दाखला अशा प्रकारचे काढण्याचं होणार आहे. सविस्तर माहिती आपल्याला लवकरच याच्यावरती खुलासा होईल. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही घाई गडबडी करू नये. आपली pension चालू राहील, फक्त आपले एक एप्रिलपर्यंत वाट पाहावी, तोपर्यंत आपल्याला ह्याचं अपडेट येईल. ज्या ज्या व्यक्तींना उत्पन्नाचे दाखले काढायचे असतील ते आम्हाला Saptarangiला संपर्क करू शकतात. आपले तिन्ही ठिकाणी आपण उपलब्ध राहू, Ambet, mhasla, Nalasopara. ज्यांना ज्यांना करायचे असतील अपडेट आल्याच्या नंतर त्याची अपडेटसुद्धा आपण ह्याच्यामार्फत देण्याचा प्रयत्न करू.
तरी त्यावेळेस जर आपल्याला उत्पन्न दाखला काढायचा झाल्यास आपण आम्हाला संपर्क करू शकता. माहिती उपयोगाची वाटल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे तालुक्यातील अशा विविध योजनांची माहिती आणि कामे करून घ्यायची असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. कोणतीही प्रश्न असल्यास किंवा कोणतेही सजेशन आमच्यासाठी असल्यास आपण यूट्यूब आपल्या या कमेंट व्हिडिओच्या खालती कमेंट नक्कीच करावे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती शेअर करण्यात सहकार्य करावे. धन्यवाद.